प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आताच्या घडीची mothi batmi. मालेगावात 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि खुनाच्या घटनेविरोधात जिल्हाभरात संताप व्यक्त होत आहे. आज अहिल्यानगरात आयोजित निषेध सभेत आमदार संग्राम जगताप यांनी या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी केली आहे. पाहूया काय म्हणतात आमदार संग्राम जगताप.
मालेगाव परिसरामध्ये अगदी एक 3 वर्षाची चिमुकली आणि तिच्यावरती एक नराधम व्यक्ती, अगदी एक 23-24 वर्षाचा एक युवक आणि त्यांनी एक 3 वर्षाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार केला, तिचा निर्घृण असा एक खून केला आणि त्याच्या निषेधार्थ आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयाच्या बाहेर त्या नराधमाच्या पुतळ्याचं प्रतिकात्मक दहन या ठिकाणी करण्यात आलं आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देखील देण्यात आलेलं आहे की ह्या अशा व्यक्तींवरती, अशा मानसिकतेच्या लोकांवरती लवकरात लवकर फास्ट ट्रॅक म्हणजे वर्ष नाही तर अगदी महिनाभराच्या कालखंडामध्ये कुठेतरी शासनाने पुढाकार घ्यावा आणि अशा नराधमांना त्वरित म्हणजे कुठल्याही प्रकारे त्याला अपिलाची देखील, म्हणजे इथलं एखादं स्थानिक न्यायालय झालं, मग जिल्हा न्यायालय असेल किंवा पुढच्या काळामध्ये उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय इथपर्यंत देखील जाण्याची संधी मिळाली नाही पाहिजे. मग महिन्याभराच्या आतमध्ये त्याचा निकाल लागला पाहिजे आणि महिन्याभराच्या आतमध्ये अशा लोकांना ताबडतोब यांना फाशी झाली पाहिजे.
यावेळी बोलताना संग्राम जगताप म्हणाले, अशा नराधमांना महिन्याभरातच फास्ट ट्रॅक कोर्टातून निकाल देऊन तत्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी गुन्हेगारांना कोणत्याही न्यायालयात अपीलची संधी देऊ नये अशी ही ठाम मागणी केली. मालेगावातील या घटनेमुळे जिल्ह्यात जनाक्रोश उसळला असून जगताप यांच्या वक्तव्यामुळे या प्रकरणावर तातडीच्या न्यायाची मागणी अधिक तीव्र झाली आहे. या बातमीसोबत आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.